अरेंज मॅरेज भाग 2. 2 वर्षांनंतर. आज जरा लवकरच जाग आली होती. मी स्वतःसाठी कॉफी बनवून घेतली. ती अजूनही अंथरुणात झोपलेलीच होती. तिला त्या गाढ झोपेतून उठवायची इच्छा मला देखील होत नव्हती. शेवटी मी हॉलमध्ये येऊन बाहेर पडणाऱ्या पावसाचा आस्वाद घेत बसलो होतो. खिडक्यांवर आदळणारे ते टपोरे थेंब एका लिपीत आवाज करत होते. ती रूममधली शांतता मला पुन्हा माझ्या 2 वर्षाअगोदरची लग्नाची, आईबाबांची, भारताची आठवण करून गेली. भारतापासून खूप दूर मी ब्रिटनमध्ये आता बसलो होतो. अरेंज मॅरेज म्हणता म्हणता माझं लव्ह मॅरेजच झालं. विचारात रमलेलो असताना ती माझ्या बाजूला येऊन बसली. झोपेतून उठल्यावर देखील ती तशीच दिसत होती, जशी ती त्या पडद्यामागून बाहेर आली होती जेव्हा तिला मी पहिल्यांदा बघायला गेलो होतो. हो, माझ्या बाजूला बसलेली ही सायलीच होती. भेटीची सुरुवात तर अरेंज टाईप पासूनच झाली, पण लग्न जवळ येता येता आम्ही प्रेमात होतो आणि लग्न होता होता ते लव्ह मॅरेज झालं होतं. तिला पण पुन्हा भेटण्याचा, बोलण्याचा, एकमेकाला ओळखण्याची कल्पना आवडली होती. काय विचार करतो आहेस? तिने मला खूप वेळ शांत बघून विचारले. तू त्या नंतरच्या भेटीला आली नसतीस तर काय झालं असतं? मी कुतूहलाने विचारलं. आपण आज इथे कॉफी पीत बसलो नसतो. आणि खरंच तेव्हा तू मला खूप मोठ्या संकटात टाकले होते अन मी स्वतःलाच संकटात टाकले होते. मलाच कळत नव्हतं की अशी अट टाकून मी बरोबर देखील केलं की नाही. तू जर तेव्हा नसती आली तर मी खरंच तुझ्या घरी येऊन स्वतःच होकार देऊन दिला असता. आणि मला एक सांग, सकाळी 9 वाजता कुणी भेटायला बोलावतं का? मी 8:30ला उठलो होतो त्या दिवशी आणि तब्बल 20 मिनिटांत तयार होऊन कॅफेवर आलो होतो. चल रे, कुंभकर्णासारखा इतका झोपत असतो. तास बघितला तर आता 10 वाजले होते. आणि तू देखील आता झोपेतून उठली आहेस. बरं ते जाऊदे, मला आठवते तुझ्या हातात एक गुलदस्ता आणि त्यामागे लपवून आणलेलं इन्व्हलपचं पॅक. तिनी झोपेचा विषय बाजूला सारून अगदी हुशारीने भेटीचा विषय पुन्हा छेडला होता. आणि ह्या डेव्हलपर्ससाठी तर मी जीवनभर टोमणे सहन करणारच होतो. मी काय करणार? इतक्या सकाळी कोणतंच दुकान उघडं नसतं. मग दिसले ते आणलं. डेव्हलपर्सदेखील चॉकलेटच आहे ना? घरी खोटं बोलून मी तिथे तुला भेटायला आली होती. फक्त हीच भेट नाही, पुढच्या चार भेटीला मला लपून छपून यावं लागलं होतं. काय? असं का? पण तू घरी का नव्हतं सांगितलंस? मी तुला आधीच सांगितलं होतं, घरचे मला त्यासाठी परवानगी देणार नव्हतेच. आणि मलादेखील तुझी ही अट मानणं गरजेचंच होतं. नाहीतर तू जीवनातून निघून गेला असतास. मग काय केलं? केलं धाडस. ते धाडस केलं म्हणून आज आपण इथे सोबत आहोत. माझं काल ब्रिटनच्या ब्रँचमधून सेंडऑफ झाला होता. आता तयारी होती, उत्सुकता होती ती घरी जाण्याची. ब्रिटनमध्ये प्रमोशन किंवा भारतात वापसी, पण तीच पोस्ट ह्यातला मी दुसरा पर्याय निवडला होता. विदेशात राहण्याची हौस पूर्ण करून आम्ही भारतात परतणार होतो. आई-बाबांना माझी गरज होती. मी एकुलता एक आणि सायलीदेखील एकुलती एक होती. तिचे आई-वडील देखील आता वृद्ध झाले होते. शेवटी आता आम्ही भारतात 4 BHKचा मोठा फ्लॅट घेतला. सायलीने त्याला सेकंड इनिंग होम असं नामकरण देखील केलं होतं. सारे घर-दार सोडून माझ्यासाठी ती इतक्या दूर आली होती. आता मी तिला पुन्हा तिच्या घरी नेणार होतो. सासर आणि माहेरचं सुख ही ती एकाच घरात राहून घेणार होती. तुला आठवते, लग्नाच्या आदल्या दिवशी एकाच कार्यालयात असताना देखील आपण भेटू नव्हतो शकलो. शेवटी तू मला कॉल केला होता रात्री 1 वाजता. ती म्हणाली. का नाही आठवणार? तू त्या कॉलची वाट बघतच तर बसली होतीस. हातात मेहंदी लागलेली असताना तू इयरफोन लावून कॉलवर बोलली होतीस. सतत ते कानातून खाली पडत होते म्हणून दूधवाल्यासारखा तू पंचा डोक्याभोवती गुंडाळला होतास. मला तो लग्नाचा प्रसंग आठवला. मला एक सांग, तू मला बघायला आलास तेव्हा मी तुझ्या भूतकाळात कोणी व्यक्ती होती का ह्याबद्दल विचारलं होतं. तेव्हा तू म्हणे की प्रेम म्हणजे नक्की काय असते हे समजावून ती निघून गेली. मी तुला खूप काही विचारलं नाही, पण मला काही प्रश्नांचे उत्तर दे. ती गंभीर होऊन विचारत होती. बरं, विचार. मी तुझ्यासोबत किती दिवस होती? 3 महिने. ती माझ्या कॉलेजमध्ये होती. दिसायला खूप सुंदर आणि पोरांना फिरवण्यात देखील तितकीच पटाईत. तिचं नाव काय होतं? अदिती. आणि हे नाव मला खूप आवडायचं देखील. कशी होती रे ती? पुढच्या अर्ध्या तासासाठी मीच बोलत होतो आणि ती फक्त ऐकत होती. आता कुठे आहे ती? मला काहीच ठाऊक नाही. आणि तू का विचारत आहेस? मला तिला भेटायचं आहे. तिची ही इच्छा ऐकून मी जरा डचकलो. काही पण का? आता कशाला भेटायचं आहे तिला? पुढचे 3 दिवस तिचा हा हट्ट काही कमी झाला नाही. आम्ही बघता बघता भारतात देखील पोहोचलो. आम्हाला घ्यायला सगळेच आले होते. घरी पोहोचण्याचा एक वेगळाच आनंद आम्ही अनुभवत होतो. घरी आल्यावर आम्ही जेवण करून दुपारी झोपी गेलो. सायलीने मला आधी झोपू दिले आणि मग वेळ काढून ती बाहेर गेली. घरी सांगितले की एका मैत्रिणीला भेटून येते. सगळ्यांनी तिला आराम करायचा सल्ला दिला, पण तिने कोणाचंही ऐकलं नाही. बऱ्याच वेळाने ती परत आली. कोणाशी काही बोलत नाही आणि सरळ तिच्या रूममध्ये चालून गेली. सकाळी फुलासारखी बहरलेली सायली, हिला नेमकं काय झालं हे कोणालाच समजलं नव्हतं. रात्री सगळे झोपी गेले, पण ती बिछान्यात तशीच पडून होती. दिवसभर काय झाले हे तिला विचारताच ती मला बिलगून रडायला लागली. 2 वर्षांपूर्वीच मी कार्तिकला आपण येत असल्याची बातमी दिली आणि मला अदितीला भेटायचं आहे ही इच्छा पण व्यक्त केली. कार्तिक मला एका आश्रमात घेऊन गेला, ज्याची मला समजलं नाही नेमका तो मला कुठे नेत आहे. पण नंतर त्यांनी बोट दाखवून मला ती दुरूनच दाखवली. तू सांगितलेल्या विरुद्ध ती मला आता खूप शांत वाटत होती आणि तेवढीच दुःखी. कार्तिकनं मला सांगितलं, एका वर्षा अगोदर काही तिच्या मित्रांनी तिचा दुरुपयोग करण्याचा प्रयत्न केला आणि रस्त्यावर फेकून दिलं. शेवटी आश्रमातल्या लोकांनी तिला आसरा दिला. तेव्हापासून ती इथेच राहते. कार्तिक हा माझा जिवलग मित्र होता.
सायलीला अदितीमध्ये स्वतःचीच प्रतिमा दिसली. माणूस चुकीच्या मार्गावर गेला की जीवनाचा कसा खेळखंडोबा होतो ह्याचं एक उदाहरण आज समोर होतं. कदाचित आज सायलीच्या जागी माझ्या जीवनात ती असती. एका बाजूला सायली विदेश प्रयाण करून माझ्यासोबत घरी आली होती आणि आयुष्यात सुखी होती आणि दुसऱ्या बाजूला अदिती, जी आता जीवनाचा उद्देश विसरून बसली होती. शेवटी कसंबसं तिला झोपवलं. पण रात्री मला जाग आली तर तिचे डोळे उघडेच होते. ती अजूनही जागीच होती. ती माझ्याकडे बघत म्हणाली, अदितीसाठी काही केलं पाहिजे आपण, तुला नाही वाटलं का असं? सकाळी ह्या विषयावर नक्की बोलू असं तिला समजवायलं. तेव्हा जाऊन तिला झोप लागली. मला आश्चर्य वाटत होतं ह्या गोष्टीचं की बघितलं तर सायलीला अदितीबद्दल किती द्वेष हवा. कारण अदितीने मला वापरले होते आणि मला झालेला त्रास सायलीपण अनुभवतेच, पण ती विरुद्ध वागत होती. मला तिच्या त्या गोष्टींवर अभिमान होता. सायलीचा फोटो बघूनच मी होकार दिला असता तरी चाललं असतं, इतकी ती विश्वासू होती. तिने कोणत्याच गोष्टीवर मला कधी निराश नव्हतं केलं. सकाळी मी ऑफिसला जायला तयार झालो. आज पहिलाच दिवस होता. सोबत सायलीदेखील तयार झाली होती. जाता जाता मला प्लीज ड्रॉप कर, ती म्हणाली. का गं, कुठे निघालीस सकाळी सकाळी? मी तिला विचारलं. तिने माझ्याकडे बघून डोळे मोठे केले आणि मग खोटी खोटी थोडी हसली. अरे, माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे, असं म्हणत ती लवकरच जाऊन गाडीत बसली. सकाळीच घरून निघाल्यामुळे आज ट्रॅफिक नव्हता. मंद आवाजात गाडीत गाणे वाजत होते. तिने समोर होऊन ते बंद करून दिले. कदाचित ती विचारात होती आणि ते मंद गाणे देखील तिला विचलित करत होते. तू आता नेमकं पुढे काय करणार आहेस? आश्रमाच्या जवळ आम्ही आता पोचत होतो. तिचं जीवन पुन्हा सुंदर बनवायचं आहे. तिला जीवनाचा आनंद द्यायचा आहे. नक्कीच तिने भूतकाळात चुका केल्या म्हणून आज ती हे भोगत आहे. पण तिला अजून एक संधी द्यावी असं मला वाटत आहे. तिला पुन्हा भरभरून सुख देण्याचा प्रयत्न सायली करत होती. मी तेव्हा एवढं तर नक्कीच सांगू शकत होतो की अदितीचं पुढचं जीवन बदलणार होतं.
तू जे ही करशील ते बरोबर करशील, मला विश्वास आहे. पण तिला माझ्याबद्दल काही एक सांगू नकोस. तिला स्वतःची लाज वाटेल आणि होऊ शकते ती तुझी मदत स्वीकार करणार नाही. पुरेपूर लागणारी मदत मी करणार होतो, पण सध्या मी दूरच राहिलेलं बरं होतं. शेवटी तिला ड्रॉप करून मी पुढे निघून गेलो. समाप्त. धन्यवाद.